लोभी पुजाऱ्याने स्वामी समर्थांना पुण्यस्नान करण्यासाठी धन मागितल्याने त्यांनी निघून जाणे शेतबंधू रामेश्वरला पापविनाशक तीर्थकुंडे आहेत तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता द्रव्याविना स्नान न घडे असे तो तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असे एकदा अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ तेथे ते आले असता त्यांनाही ता हेच सांगितले श्री स्वामी म्हणाले आम्ही निर्धर संन्यासी दिगंबर कोठून द्यावा तुम्हासी कर। वेर्त किरकिर करू नका त्यावर पुजारी म्हणाला धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान विद्वत्ता सर्व निरर्थक त्याच्या म्हणण्याचा अर्थ होता ज्याच्या जवळधन त्यालाच पुण्य स्नान घडेल हे ऐकून श्री स्वामी समर्थ तत्काळ निघून गेले अचानक तीर्थकुंडात किडे पडणे आणि पुण्य स्नानाविना पुजाऱ्याचे उत्पन्न बुडणे स्वामी गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तेथे ते स्नान करू शकत नसे त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्ण बुडाले पुजाऱ्याने अनेक उपाय योजले पण सर्व व्यर्थ ठरले पुजारी शंकराचार्यांच्या शरण जाणे आणि त्यांनी कठोर शब्दात पुजाऱ्याला त्यांची चूक सांगून उपायही सांगणे कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला आचार्यांनी योग समाधी लावली आणि त्यांना खरा प्रकार समजला आचार्य पुजाऱ्याला म्हणाले श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली धनलोभे पूजिता देवत्रिकाळ धनार्थ लोकांचा करिता छळ ब्रह्मपुली जन्मुनी कृत्य अमंगल आचरिता कैशी दुर्मती आजपासून धनलोप सोडून लोकांचा छळ करणे बंद करा आणि उपदेश केला सर्व भक्तांचे तिथ्य करावे मृद वचने संतोष व्हावे ध्वमार्गाने धन अन यश मिळणे पुजाऱ्याने स्वामी समर्थांना शरण जाणे आणि स्वामींना त्याच्यावर कृपा करणे नंतर त्या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थांच्या चरणांवर लोटांगण घातले आणि क्षमायाचना केली श्री स्वामी म्हणाले शंकराचार्यांच्या बोधमृता प्रमाणे वागाल तरच इहलोकी कल्याण होईल भाव तसे फळ जशी भावना तसा देव स्वामींनी पुजाऱ्याच्या मस्तकावर कृपस्त ठेवला त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले वर्तन पालटले ससोटीने वागणे चालू केल्याने त्याला पुनश्च धनलाभ होऊ लागला लोभ सोडा अनधर्मान वागा हा संदेश श्री स्वामी समर्थांच्या या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजाऱ्याला केलेल्या बोधमृताच्या माध्यमातून सर्व क्षेत्रांतील पुजारी आणि सेवेकरी मंडळींना लोभाऐवजी धर्माने वागावे हा बहुमोलाचा हितोपदेश केला आहे श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त